नमस्कार मंडळी न्यूज महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे गोपीनाथ मुंडे या भारतीय जनता पार्टीच्या दिवंगत नेत्याने राज्यभर आपले अनुयायी तयार केलेत त्यामुळे त्यांच्या निधनानंतर तब्बल दहा वर्षानंतर सुद्धा आता राज्यातील अनेक घडामोडींमध्ये गोपीनाथ मुंडे यांची आठवण राजकीय नेते काढत असतात अगदी देवेंद्र फडणवीसांपासून गडकरींपर्यंत गोपीनाथ मुंडे यांच्याकडून राजकारणाचे धडे कसे घेतले याचे किस्से ते रोज गिरवत असतात ही आठवण आत्ता काढण्याचं कारण असं आहे की ते परवा ही आठवण आत्ता काढण्याचं कारण म्हणजे परवा बीडमध्ये झालेला ओबीसीचा मेळावा आणि याच ओबीसीच्या मेळाव्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार हे धनंजय मुंडे कसे आहेत हे ठासून सांगत होते छगन भुजबळ खरंतर मुंडेंचे वारसदार पंकजा की धनंजय हा वाद काही आज निर्माण झाला आहे असं नाही आहे पण या प्रश्नाचं उत्तर राजकीय नेत्यांपासून अगदी जनतेपर्यंत सगळ्यांनी ठरवलं ते म्हणजे अर्थात पंकजा मुंडे पण नाशिकहून बीडमध्ये आलेले छगन भुजबळ गोपीनाथ मुंडे यांचा वारस धनंजय मुंडेनं का ठरवत आहेत हे सहज आहे की यामागे काही या राजकीय खेळ आहे हे सगळं मी सांगणार आहे पुढच्या काही मिनिटात त्यामुळे हे राजकारण समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल गोपीनाथ मुंडे हे भाजपमधले ओबीसी चेहरा म्हणून ओळखले जात होते त्यांनी महाराष्ट्राला गोपीनाथ मुंडे आ, हे भाजपामधील ओबीसी चेहरा म्हणून ओळखले जात होते त्यांनी महाराष्ट्रात भाजप हा पक्ष मोठा करण्यात मोलाचा वाटा उचललेला आहे आज भाजपला भक्कम साथ देणाऱ्या ओबीसी समाजात पक्ष रुजवण्यात गोपीनाथ मुंडे यांचे कष्ट कारणीभूत आहेत गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार म्हणून खुद्द गोपीनाथराव मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचं नाव राजकीय वारसदार म्हणून घोषित केलं होतं त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आपल्या परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजा यांना उमेदवारी देऊन वारसदार कोण हे स्पष्ट केलं होतं नंतर काल बीडमध्ये झालेल्या ओबीसी महायलगार मेळाव्यात अन्ननागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांनी मुंडे साहेबांचा सा वारसा घ्यावा असं विधान केलं त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आणि मुंडेंचा वारसा घ्या म्हणून सांगणारे भुजबळ कोण असाही सवाल आता विचारायला सुरुवात झाली आहे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला याआधी त्यांना विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला होता मागच्या एक दशकाहून अधिक काळ पंकजा मुंडे हे नाव या महाराष्ट्रातल्या राजकारणात कायम चर्चेत राहिलं मागच्या एक दशकाहून अधिक काळ पंकजा मुंडे हे नाव या महाराष्ट्रातील राजकारणात कायम चर्चेत राहिलेलं आहे कधी त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी तर कधी त्यांच्या राजकीय संघर्षासाठी पंकजा यांचं सुरुवातीचं राजकारण वडिलांच्या छत्रछायेखाली सुरू झालं गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार म्हणून राजकारणात प्रवेश केल्यानंतर मुंडे कुटुंबात ठिणगी पडली भाऊ विरुद्ध बहीण हा सुप्त संघर्ष सुरू झाला भाऊ राजकीय मैदानात समोर येऊन उभा राहिला दोन हजार नऊ गोपीनाथ मुंडे यांचे निधन झालं त्यानंतर पंकजा यांच्या राजकारणाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली मुंडे साहेब असताना कोणाला कधी उमेदवारी मागायची गरज पडली नाही तसंच एक दिवस मला मुंडे साहेब म्हणाले पंकजा तुला परळी विधानसभा लढवायची आहे तेव्हा मी म्हटलं बाबा माझा राजकारणाशी काय संबंध ते म्हणाले टी व्ही लाव तुझी उमेदवारी घोषित झालेली आहे आता तुला लढावं लागेल नाहीतर माझं नाक कापलं जाईल तेव्हापासून मी मुंडे साहेबांची आज्ञा कधीही डावलली नाही पंकजा यांनी एका भाषणामध्ये सांगितलेला हा प्रसंग आहे दोन हजार नऊ गोपीनाथ मुंडे बीड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले दोन हजार नऊ सालच्या विधानसभा निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली पण पंकजा यांच्यापेक्षा धनंजय मुंडे राजकारणात जास्त सक्रिय होते गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार म्हणून धनंजय मुंडेंकडे बघितलं जात होतं पण मुंडे साहेबांनी सिग्नल दिला पंकजा हीच वारसदार पण पंकजा यांना विधानसभेत उमेदवारी दिल्यामुळे धनंजय मुंडे कमालीचे नाराज झाले त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली पण पंकजांच्या राजकारणात येण्याने धनंजय विरुद्ध पंकजा या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली होती दोन हजार तेरात धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून वेगळा मार्ग निवडला गोपीनाथ मुंडेंसाठी तो धक्का होता दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडे मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून आले पण त्यानंतर काही दिवसातच त्यांचं अपघाती निधन झालं अंत्यविधीवेळी कुटुंबाची जबाबदारी पंकजा मुंडे यांच्यावर येऊन पडली पोलीस प्रशासन नेते कोणाचंही न ऐकणाऱ्या मुंडे समर्थकांना पंकजा मुंडे यांनी हात जोडून अक्षरशः शांत राहण्याचं आवाहन केलं आणि परिस्थिती नियंत्रणात आली तेव्हा पंकजा मुंडे या लोकांसमोर तेव्हा पंकजा मुंडे या लोकांसमोर ठळकपणे अधोरेखित झाल्या कुटुंबाची जबाबदारी ही पंकजा मुंडे यांच्यावर येऊन पडली होती पंकजा यांच्याकडे गोपीनाथ मुंडेंचा वारसदार म्हणून बघितलं जाऊ लागलं पंकजा मुंडे यांनी बहीण प्रीतम हिला लोकसभेला उभा राहून निवडून आणलं स्वतः परळीमधून निवडून आल्या आणि राज्यात मंत्री झाल्या मुंडेंचा वारसा त्यांनी जपला दरम्यान पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं मुंडे बहीण भाऊ मतभेद निसरून एकत्र आले प्रसंगी धनंजय मुंडेंनी पंकजा ताई यांचा मुंडेंचा वारसदार असल्याचं एक दोन वेळा म्हटलंसुद्धा होतं पण आता मात्र भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नवा वाद सुरू होण्याची शक्यता आहे याबद्दलच तुमचं मत काय छगन भुजबळ यांनी केलेल्या विधानामुळे वाद निर्माण होईल का काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी न्यूज महाराष्ट्र चॅनलला चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद